या पलीकडे आपण जर विचार केला तर छत्रपती शिवाजी महाराजांचा धार्मिक सुद्धा आपल्याला अभ्यासावं लागेल. आज छत्रपती शिवाजी हा मुद्दा मी जरा माझ्या फार आवडीचा आहे, परंतु मोठं सांभाळून बोलावं लागतं, कारण ज्या ज्या ठिकाणी आम्ही कार्यक्रमाला जातो आम्हाला पोलीस बांधव आधीच अडवतात, ते आम्हाला आधीच सांगतात, बघा बरं मुसलमानांवर बोलू नका, बघा बरं बौद्धांवर बोलू नका. त्यांना आम्ही जबाबदारीने सांगतो की साहेब, आम्ही समाज तोडणारे नव्हे, समाज जोडणारे आहोत. तो राष्ट्रसंतांचा विचार आहे की धर्मात नाही हिंदू मुसलमान, धर्मात नाही बौद्ध जैन, धर्मात नाही पारसी ख्रिश्चन, पाहता धर्माची व्याख्या मुळी भुलले लोक, धर्मे हिंदू मुसलमान झाले. त्या धर्माधर्माच्या व्याख्या विसरून जाऊन कुठेतरी आपल्याला माणूसपणाचं राजकारण या ठिकाणी करता आलं पाहिजे. या अनुषंगाने ज्या काही धर्माच्या खऱ्या व्याख्या आहे ते मांडणारे आम्ही लोक आहोत. कारण छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे. आजही छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं तर अनेक लोक जय भवानी जय शिवाजीचे नारे लावतात आणि इतर धर्मियांना टार्गेट करण्याचं मोठ्या प्रमाणात काम या ठिकाणी चालू आहे. ही शोकांतिका आहे. आणि आपल्याला जाणीवपूर्वक हे दाखवून देण्यात येतं, आपल्याला वारंवार हे सांगण्यात येतं की छत्रपती शिवाजी महाराज हे मुस्लिमांचे विरोधक. जणू काही छत्रपती शिवाजी महाराज सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत त्या मुसलमान कापत होते का हो? तो धंदा होता का महाराजांना आजच्या लोकांसारखा? कारण या एकमेव गोष्टीच्या भोवताली आजचं राजकारण या ठिकाणी फिरते आहे. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज हे खरंच एका धर्माचे होते का, हिंदू धर्माचे? छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त मराठ्यांचेच होते का? छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त महाराष्ट्राचेच होते का? छत्रपती शिवाजी महाराज हे खरंच मुसलमानांचे विरोधक होते का? या गोष्टीचा कुठेतरी आपण आढावा घेतला पाहिजे. आणि मग ज्यावेळेस आपण आढावा घेतो या गोष्टीचा, ज्यावेळेस आपण खऱ्या अर्थाने इतिहासाची पानं पलटतो, त्यावेळेस आपल्याला एक गोष्ट लक्षात येतं की आज जरी आपल्याला वारंवार सांगण्यात येत आहे की छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त मुस्लिमांचे विरोधक होते, तर या गोष्टीचा ज्यावेळेस आपण ऐतिहासिक दृष्टीने मागोवा घेतो त्यावेळेस आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की जर छत्रपती शिवाजी महाराज हे मुसलमानांचे विरोधकच असते तर काय छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये अनेक महत्वाच्या पदांवर मुसलमान असू शकले असते का? या गोष्टीचा आपण विचार केला पाहिजे. कारण ज्यावेळेस आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं सैन्यबळ तपासतो, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास तपासतो, त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासामध्ये अनेक मानाच्या पदांवर आपल्याला आपले मुस्लिम बांधव या ठिकाणी दिसते आहे. आणि मग छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्याला ज्यावेळेस आपण अभ्यास करतो त्यावेळेस आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की छत्रपती शिवाजी महाराजांचा जो काही तोफखाना प्रमुख होता त्या तोफखाना प्रमुखाचं नाव आहे इब्राहिम खान गारदी. छत्रपती शिवाजी महाराजांनी नौदलाची स्थापना केली. नौदल म्हणजे नेव्ही. आजची जे काही जहाजावर आपलं जे काही सैन्य उभं राहतं समुद्राच्या पाण्यावर ती म्हणजे नेव्ही. तत्कालीन काळामध्ये ही गोष्ट होती, एक प्रचलित गोष्ट होती, त्याचा दर्या त्याची सल्तनत. ज्याचं दर्यावर म्हणजे समुद्रावर प्रचंड सामर्थ्य आहे त्याची सल्तनत होती. मात्र आपल्या हिंदू धर्मामध्ये एक गोष्ट त्या ठिकाणी रूढ होती की बहुजन माणसाला जो तेली, कुणबी, माळी, साळी, वडार, लोहार, चांभार, कुंभार त्या सर्व जातींमधून आपला जो काही 18 पगड जातीतला समाज आहे या लोकांना समुद्रबंदी होती. त्यांना परमिशन नव्हती धर्मग्रंथानुसार की तुम्ही समुद्रावर मंथन करावं, तुम्ही समुद्रावर संचार करावा. त्यामुळे आपल्या कुठल्याही हिंदू राजात त्या ठिकाणी नेव्ही नव्हती, आरमार नव्हतं.
परंतु छत्रपती शिवाजी महाराजांनी या गोष्टीला फाटा देऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी पहिल्यांदा आर्मीची म्हणजे नेव्हीची स्थापना केली. म्हणून आजही गुगलवर टाका तुम्ही जरा, the father of Indian Navy, त्यावेळी एकमेव नाव येईल छत्रपती शिवाजी महाराज. Father of Indian Navy कोण आहे? छत्रपती शिवाजी महाराज. कारण महाराजांनी पहिल्यांदा नेव्हीची स्थापना या महाराष्ट्रामध्ये केली, आरमाराची. आणि मग हिंदू धर्मातल्या लोकांना तर परमिशन नव्हती भाऊ की आरमाराची स्थापना करावी, कारण धर्मग्रंथ आपल्याला सांगत होते की समुद्राचा जे काही प्रवास आहे तो करणं म्हणजे धर्माच्या दृष्टीने पाप आहे. त्यामुळे हिंदू धर्मातले लोक धजावत नव्हते. छत्रपती शिवाजी महाराज वारंवार सांगत होते की आपल्याला जर या देशामध्ये हुकूमत गाजवायची असेल, बाहेरून येणाऱ्या शत्रूपासून जर आपल्याला संरक्षण मिळवायचं असेल तर आपल्याला पहिल्यांदा हा समुद्र काबीज केला पाहिजे, या समुद्रालाच वेसण घातली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज सांगत होते, मात्र मावळे धजावत नव्हते. त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी या आरमाराची उभारणी करण्यामध्ये खऱ्या अर्थानं जर कुणाचा पाठिंबा घेतला असेल तर भंडारी बांधवांचा, कोळी बांधवांचा आणि मोठ्या प्रमाणात मुस्लिम बांधवांचा महाराजांनी पाठिंबा या ठिकाणी आरमाराच्या स्थापनेमध्ये घेतला. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमाराचा प्रमुख कोण आहे? दर्या सारंग, जो धर्मानं मुसलमान आहे. अहो, छत्रपती